आज 25 जानेवारी, आज 16वा राष्ट्रीय मतदार दिवस. आजच्या मतदार दिवसाची थीम जे देशभर जी थीम वापरली जात आहे ती "My India My Vote, मैं भारत हूँ". म्हणजे भारता एवढंच मतदानाचा अधिकार अमूल्य आहे आणि तो अमूल्य अधिकार प्रत्येकाने ओळखायचा आहे. निवडणूक विभागाची यंत्रणा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयापासून, तहसीलदार कार्यालयापासून क्षेत्रस्तरावरती BLOपर्यंत सर्व मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी अविरत कष्ट करत असते. माझं सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारांना नम्र आवाहन आहे की आपल्या मतदानाचा अमूल्य अधिकार आहे तो आपण ओळखावा. निवडणुकीमध्ये मतदानाच्या अधिकाराचा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण वापर करावा आणि जे नवमतदार जिल्ह्यामध्ये आहेत, ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे परंतु अजून मतदार नोंदणी केलेली नाही, त्यांनी आपल्या परिसरातील BLOची भेट घेऊन किंवा वोटर हेल्पलाईन हे पोर्टलसुद्धा आणि ॲप्लिकेशनसुद्धा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या पोर्टलवरती भेट देऊन आपली मतदार नोंदणी करावी आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.